ठाणे रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या माध्यमातून कायापालट होत आहे. फलाटांवरती नव्याने छतांची उभारणी, पंखे, वाढीव आरक्षण खिडक्या, वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारण्यात येत आहे. नियमित स्वच्छतेवरती भर द्या, युद्धजन्य परिस्थितीमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दक्ष रहा, पावसाळ्यापूर्वी सर्व विकासकामे तातडीने पूर्ण करा, अशा महत्त्वपूर्ण सूचना आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना केल्या. ठाणे रेल्वे स्थानकामध्ये सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा तसेच प्रवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. या दौऱ्यानंतर बैठक घेण्यात आली. गेल्या वर्षभरापासून वेळोवेळी केलेल्या सूचनांची योग्य अंमलबजावणी रेल्वे अधिकाऱ्यांनी केली आहे. आज प्रत्यक्षात सर्व बदल दिसत असून विकास कामांबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी समाधान व्यक्त करत अधिकाऱ्यांचं कौतुक केलं. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज आठ लाख प्रवासी प्रवास करत आहेत. रेल्वे प्रवाशांच्या समस्या, विकास कामं, प्रस्तावित कामांबाबत मी निवडून आल्यापासून D R M, D M यांच्याशी सातत्याने माझा पाठपुरावा सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठकाही झाल्या. आता नव्याने वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारला जात असून येत्या जुलै महिन्यात त्याचं लोकार्पण अपेक्षित आहे. आठ एक्सिलेटर प्रवाशांच्या सेवेत असून दोन एक्सिलेटर लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होत असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
Junction Bharat Express.
Thana station किमान सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनमधून प्रवास करत असतात.
Platform क्रमांक सात वर आलेली one one zero one five down Lokmanya Tilak Terminus Junction Bharat Express. आहे प्लॅटफॉर्म क्रमांक
मागे सुद्धा आम्ही या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्यातील काही समस्या आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय, डी आर एम कडे बैठक घेतोय, डी एम कडे बैठक घेतोय आणि ज्या काही सुधारणा आपण या ठिकाणी करतोय, पूर्ण पत्रे आपण बदलतोय, लोकांना व्यवस्थित उभं राहता येईल त्याचं बरचसं काम मार्गावर आहे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण काम आपण ते करून घेतोय.
one one zero one five down Lokmanya Tilak Terminus The train arrives on platform number one one zero one five down Lokmanya Tilak Terminus Junction platform क्रमांक सात आलेली गाडी one one zero one five down Lokmanya Tilak Terminus Junction
एक फुटओव्हर ब्रिजचं काम अर्धवट आहे, ते सुद्धा सुरू करतोय.
platform क्रमांक सात वर आलेली गाडी
आठ एक्सेलेटर लावलेले इलेक्ट्रॉनिक आणि दोन आणखी मंजूर केलेले आहेत, त्याचं सुद्धा machines Johnson and Johnson काहीतरी जॉन्सनची machine त्यासाठी लागते, ती अजून आलेली नाहीये, ते पण काम लवकरच पूर्ववत होईल.
Lokmanya Tilak Terminus junction Bharat Express. The train arrives on platform number seven one one zero one five down Lokmanya Tilak Terminus Junction
लोकांच्या समस्या, जास्तीत जास्त समस्या दूर करण्याच्या प्रयत्न या ठिकाणी करतो.
क्रमांक
आम्ही एक सुंदर एसी प्रतीक्षालय जुलैमध्ये ते सुरू होईल, त्याचं सुद्धा काम सुरू आहे. एसी प्रतीक्षालय, कॅन्टीन त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. त्याचबरोबर रिझर्वेशन काउंटर, ते सुद्धा दोन रिझर्वेशन काउंटर नव्याने आपण सुरू करतोय, काही दिवसात ते सुरू होतील. अनेक अडचणी आहेत त्या रेल्वेच्या, दोन ते तीन तास काम करायला त्यांना मिळतं, कारण जवळजवळ सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला प्रवास करतात. त्यामुळे गती कशी येईल, काम चालू असताना जे काही भंगार आहे, डेब्रिज आहे, ते ताबडतोब कसं उचललं जाईल, स्वच्छतागृह कशी त्यांची वेळोवेळी सफाई होईल, या दृष्टीने आज रेल्वेची आम्ही व्हिजिट केलेली आहे. रेल्वेचे अधिकारी आहेत, लोकांच्या समस्या कशा दूर होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.